जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही पवित्र प्रणालीवर converted raound अर्थात जी काही रूपांतरित यादी आहे तर त्या यादीमध्ये सध्या ज्या काही प्रेफरन्स जे होते तर प्रेफरन्स स्टेटसमध्ये चेक करत असताना आपल्याला ज्या सध्या बघा स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत ज्या ज्या सध्या जिल्हा परिषद म्हणजे संपूर्ण ज्या जिल्हा परिषदच्या जाहिराती आल्या होत्या तर त्या संदर्भात अशा पद्धतीने बघा आपल्याला स्टेटस जे आहे तर ते स्टेटस सध्या बघा दाखवत आहे. तर एकंदरीत हे स्टेटस बघा सर्वांना आपल्याला अशा पद्धतीने दाखवत आहे, परंतु काही जे उमेदवार आहेत तर त्यांना बघा अशा पद्धतीने जे काही रेड मार्क सध्या बघा आलेला आपल्याला दिसत आहे. तर रेड मार्क नेमकं हे कशासाठी आलेलं आहे, कारण जे रेड मार्क ज्या असणाऱ्या या ठिकाणी ज्या संस्थांचं नाव आहे तर ते म्हणजे रयत शिक्षण संस्था आहे. त्यानंतर ज्या सध्या बघा ज्यांचं विना मुलाखतमध्ये सध्या जाहिराती दिल्या होत्या संस्थेच्या, मग त्याच्यात रयत शिक्षण संस्था आणि इतर ज्या काही 2-3 संस्था सध्या होत्या तर त्या संदर्भात अशा पद्धतीने जे काही रेड लाईन आहे किंवा रेड रंगाने बघा त्यांना असं ह्या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर ह्याचा अर्थ नेमका काय होतं, बरेच उमेदवार ह्यांच्या अर्थामध्ये म्हणजे की रेड लाईट नेमकं कशाला दिली आहे तर त्या संदर्भात बघा कन्फ्युजनमध्ये सध्या आहे. तर ह्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सध्या जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर ह्या ठिकाणी बघा जी काही सध्या आपल्याला माहिती आहे की जी महत्त्वाची शिक्षक पद भरतीबाबत एक प्रसिद्धीपत्रक बघा 10/6/2024ला या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं होतं आणि ह्या प्रसिद्धी पत्रकामध्ये पहिल्याच जो काही पॉईंट आहे तर त्याच्यामध्ये बघा स्पष्ट या ठिकाणी क्लिअर करण्यात आलं आहे. तर ह्याच्यात काय आहे नेमकं की पवित्र पोर्टलमार्फत राबविण्यात येणाऱ्या पदभरतीसाठी पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या प्रक्रियेवर प्रभाव पडून आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही, याबाबत खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीबाबत बघा प्रक्रिया राबवण्यास मान्यता या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. तर ह्या ठिकाणी अर्थ काय होतो की जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत ज्या सध्या बघा शाळा येतात किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत ज्या आस्थापना येतात मग त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्यामध्ये बघा जिल्हा परिषद असेल, त्यानंतर नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, तर ह्या ज्या संपूर्ण जे काही स्थानिक स्वराज्य अंतर्गत संपूर्ण जे काही व्यवस्थापन आहे तर त्याच्या ज्या याद्या आहे तर त्या याद्या सध्या बघा जाहीर झाल्या आहे. पण ज्यांची विना मुलाखतमध्ये सध्या जी काही जाहिरात दिली होती मग त्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्था होती, त्यानंतर अजून एक दोन ज्या संस्था होत्या तर त्या संस्था बघा त्या ठिकाणी देण्यात आल्या होत्या. आणि जी सध्या तरी पदवीधर आणि ह्या ठिकाणी शिक्षक पदवीधर मतदारसंघाची आचारसंहिता सध्या बघा सुरू आहे. ती आचारसंहिता सुरू असल्यामुळं आणि त्याच्यावरती बघा सध्या तरी जी काही निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्या आचारसंहिता शिथिल होईल, त्यानंतर सध्या जे रेड रंगामध्ये सध्या बघा दाखवण्यात आलेलं आहे. तर हे जे रेड रंगामधलं जे काही सध्या जी स्थिती असेल रयत शिक्षण संस्थेसंदर्भात converted राऊंडची, तर ती सध्या बघा आपल्याला त्या ठिकाणी माहितीही पडणार आहे. तर ह्या संदर्भात महत्त्वाचं परत ह्या ठिकाणी बघा एक सध्या पत्र सध्या बघा इश्यू होत झालं होतं, सूचनापत्र. तर हे पत्र बघा 26/6/2024 संदर्भात म्हणजे हे पत्र आहे. तर ह्या पत्रामध्ये देखील बघा जे काही converted raound संदर्भात इथं संपूर्ण जे काही निवडी प्रक्रियेच्या सूचना दिलेल्या आहे, शिफारस झालेल्या सूचना. तर ह्या सूचनेमध्ये इथं जो काही एक मुद्दा देण्यात आला आहे का 6व्या नंबरचा मुद्द्यामध्ये बघा क्लिअर केलेला आहे तर संपूर्ण जे काही रेड रंगासंदर्भात. तर बघा मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या शाळा उर्वरित जागावर बघा निवडीसाठी शिफारस यादी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक या विभागाच्या शिक्षक मतदारसंघाच्या जे काही निवडणुकीच्या आचारसंहितेतून सवलत प्राप्त झाल्यानंतर जाहीर करण्यात येईल. त्यामुळे या खाजगी व्यवस्थापनाच्या उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम बघा लाल रंगामध्ये दर्शवण्यात आलेले आहे. सदर यादी प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारांना प्राधान्यक्रमबाबत बघा स्थिती जी आहे ती समजणार आहे. म्हणजे ज्यांनी सध्या लॉक केले असेल रयत शिक्षण संस्था आणि ज्या इतर ज्या संस्था होत्या तर त्यांना बघा जे प्राधान्यक्रम लॉक झालेले आहे तर ते त्यांना लाल रंगामध्ये बघा त्यांना सध्या तरी दिसत आहे. आणि एकंदरीत शिक्षक पदवीधर मतदारसंघाची जी संपूर्ण निवडणुकीच्या आचारसंहितेतून सवलत ह्या ठिकाणी प्राप्त जर झाली, कारण ह्या आचारसंहितेचं या ठिकाणी सवलत प्राप्त करण्यासाठी महत्त्वाचं जे काही पत्र असेल किंवा प्रस्ताव असेल तर तो सध्या बघा पाठवण्यात ह्या ठिकाणी आलेला आहे. आणि आचारसंहितेचं ह्या ठिकाणी जोपर्यंत सवलत प्राप्त होत नाही तोपर्यंत सध्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सध्या बघा ज्या मुलाखतीशिवाय जाहिरात जी दिली होती मग त्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्था प्रामुख्याने आपण त्यांना म्हणू शकतो. तसंच ज्या इतर ज्या एक दोन संस्था आहे तर त्यांचं जे काही लॉक केलेले प्रेफरन्स आहे आणि ते लॉक केलेले प्रेफरन्सची जी सध्या जी स्थिती असेल तर ती स्थिती म्हणजे सध्या या ठिकाणी शिथिल झाल्यावर, आचारसंहिता शिथिल झाल्यावर तीच त्या संबंधित उमेदवारांना सध्या कळणार आहे. तर हेच होतं कारण का ते लाल रंगामध्ये नेमकं का आहे. तर त्या संदर्भात देखील बघा त्याच्यामध्ये संपूर्ण जे काही डिटेल्स असेल किंवा पुढील जी काही स्थिती असेल रयत शिक्षण संस्था किंवा हे रेड पट्टीमधले सध्या लॉक केलेले प्रेफरन्समध्ये त्यांचं सिलेक्शन वगैरे त्या ठिकाणी रिकमेंडेशन झालं आहे तर किंवा नाही, ह्या संदर्भात पुढील जी काही स्थिती असेल तर ती त्यांना बघा पुढेही कळणार आहे. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.